हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आली आहे साड्या, ज्या साड्या आपल्या सेल झाल्यात, अगदी कस्टमरने घेतल्यात, डेली यूजसाठी घेतलेली साडी. आणि आपले दोन्ही कामं होत आहेत, साडी चेक पण करून होते कस्टमरचं, परत फॉल्टी वगैरे साड्या निघल्या तर परत चक्कर व्हायला नको म्हणून. तर पाहून घ्या साडी, सुंदर अशी साडी आहे. साडीची प्राइस जाणार आहे, मार्केट भावात बघायला गेले तर 750च्या खाली तुम्हाला साडी येणार नाही. आणि आमच्या जान्हवी साडी सेंटरमध्ये साडी ऑफरला आहे, ऑफरला. आणि ताई एकच कसतरी वाटतंय बरं का, खरं बोलायचं झालं तर व्हिडिओ नुसत्या पाहतायत, एक पण लाईक्स मिळत नाहीये. काय कारण? इतक्या सुंदर साड्या पाहायच्या, सगळे बघणारेच आहेत, 1000च्या वर व्ह्युअर्स असतात आणि लाईक्स देत नाही. खूप वाईट वाटतं बरं का. साड्या पाहायच्यात आणि लाईक्स द्यायचे. त्याच्यानंतर नवीन जर असताल तुम्ही व्हिडिओ पाहणारे तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून नवीन नवीन साड्या बघायला भेटणार आहेत. तर ही पहा साडी, ऑफर साडी, साडीची प्राइस जाणार आहे फक्त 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 450 रुपये. मस्त अशी साडी आहे, साडी पाहून घ्यायची कशी मस्त दिसते. वन साइड पदर टाकून पाहते मी. छान अशी बॉर्डरला जरी आली आहे, बिना लेसची साडी असणार आहे. जर आणि पूर्ण डिझाईन एकदम सुंदर साडी आहे. ज्या साड्या आजच्या आपल्या सेल झाल्यात त्या साड्या खोलल्या जाणार आहेत. तर ही साडी पाहत चालली आहे मुंबईला. मुंबई सिटी किंवा मुंबई म्हटलं की तिथं काय कमीच नसतं. पण एक पहा सुंदर अशी साडी ऑनलाईन झाली आहे आपली बुक आणि ही चाललेली आहे मुंबईला. मस्त अशी बटरफ्लाय साडी आहे. आली सुरतवरून चालली मुंबईला, ती पण कुठं श्रीगोंद्यामधून. छान अशी साडी पाहून घ्यायची आहे. बटरफ्लाय साडी ऑनलाईन बुकिंग आणि साडी ऑल वर्क बटरफ्लाय असणार आहे. साडीचा कपडा जिमीचूमध्ये जाते आणि कट बॉर्डर येऊन तिला आलेला आहे बटरफ्लाय. सुंदर अशी बटरफ्लाय साडी. आणि ब्लाऊज पीसाची काळजी पडली असेल ना, ब्लाऊज पीस सुद्धा सेमच आलाय. ज्याने त्याने आपल्या आयडियाने शिवून घ्यायचा, जसा शिवायचा तसा. तर ही रेड कलरची साडी. तर हा पहा डेली यूजला चाललाय पॅटर्न आपला. सुंदर असा कॉफी कलर, कॉफी कलरची साडी पाहून घ्यायची. मोबाईल बंद कर बा. जेणेकरून साडीची चेकिंग पण चाललेली आहे आणि डेली यूजला जाणार आहे. साडीची प्राइस आपण ऑफर ठेवली होती. साडी फक्त तुम्हाला 349ला भेटलेली आहे. मस्त अशी साडी आहे पहा.
किती सुंदर फ्लावर उठून दिसतायत. अगदी साडीला काहीच नाहीये, म्हणजे लेस नाहीये, साडी बटबटीत नाहीये, अगदी लाईट वेट फ्लावर आलेत आणि ते पण अगदी उठून दिसतायत. मस्त अशी साडी. आणि साडीचा ब्लाऊज पीस पाहायचा आहे, काय सुंदर आहे, छान असा ब्लाऊज पीस. साडीची प्राइस फक्त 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 349 रुपये ताई तुमच्यासाठी. तर पाच छान अशी ऑर्गेन्झा साडी, ऑफर प्राइस आहे. साडीची प्राइस फक्त, तुम्ही भारी भारी ऑर्गेन्झा बघायला गेले तर 2000च्या खाली तुम्हाला साडी भेटत नाही.
हॅलो, बोल.
आपल्याकडे या साडीची प्राइस जाणार आहे फक्त ऑफर मध्ये 699 रुपये.
कोणता?
मस्त अशी ऑर्गेन्झा साडी आहे.
हा, आहे ना.
साडी पाहता क्षणी सेल होणारी साडी आहे.
हो, त्यांचा व्हिडिओ चालला आहे.
साडीचा भरपूर स्टॉक आला होता, तर साडीला वरवर पाहून घ्यायचं. किती सुंदर अशी मऊ साडी आहे. ऑर्गेन्झा म्हटलं की एक आपली पाहण्याची प्रतिमा वेगळीच असती. ट्रान्सपरंट साडी नको बाई मला, नको जास्त मी ट्रान्सपरंट दिसल वगैरे, तसं काही नसतं. ही साडीला तुम्ही पूर्ण अपडेट असताना साडी नातकुळा दिसते अंगावरती. आणि पहा, काठपदर साडीच्या तोंडात मारीन अशी साडी आहे. एकदम सुंदर साडी. बॉर्डर पहा काय जोरात आली साडीची. बॉर्डर अगदी मस्त आली आहे. ऑर्गेन्झा साडीची बॉर्डर अप्रतिम. आणि ब्लाऊज पीस पाहायचा आहे आपल्याला. हिचा ब्लाऊज पीस सेल्फमध्येच जातो सहसा करून, तर हा ब्लाऊज पीस असणार आहे. साडी लांबीला उंचीला खूप असणार आहे. आणि ज्यांनी साडी वापरली ना त्यांना माहिती आहे, कारण मी स्वतः सुद्धा ऑर्गेन्झामधल्या साड्या वापरत असते. अगदी छान असतात, होम वॉश करू शकता तुम्ही. आणि बाहेर जर गेलं चार माणसात तर खूप छानच दिसते साडी, अगदी मस्त दिसते.
सुरेखा.
तर ही ऑर्गेन्झा साडी आपली सेल झालेली आहे. तुम्ही म्हणता ना आज काय राणीताईंनी भंडारच काढलाय साड्या सेल झालेला, पण साड्या आहेतच इतक्या छान की साडी ताई एखादी ताई आली एकच साडी घ्यायला येते तर तीन तीन चार चार साड्या घेऊनच जाते. पाहून घ्या, साडी गेली आहे मुंबईला. मस्त अशी कट बॉर्डर आहे. हा पाहायचंय. साडीला उंची जास्त असणार आहे, होम वॉश असणार आहे साडी. पार्टीवेअर साडी आहे, एकदम सुंदर सोबर आणि छान. कपडा सुद्धा इतका सुंदर आलाय साडीचा, काय सांगायचं. पहा, साडीला उंची भरपूर असणार आहे.
थांब थोडा वेळ, व्हिडिओ चालू आहे त्यांचा, एक मिनिट थांबा आता.
आणि पहा साडीला तुम्ही बोलताल ताई, हा ब्लाऊज पीस आलेला आहे. आणि डिझाईन पण पहा ना किती युनिक आणि किती नवीन आहे. मस्त अशी डिझाईन आली आहे. साडीची प्राइस ऑफर ठेवले, साडी प्राइस फक्त तुम्हाला 850 मध्ये भेटणार आहे. परी साडी म्हटलं की वेगळं आणि काहीतरी नवीन बघायला भेटणार. जे परी साडीचं जे कंपनी जे आहे वेगळं काहीतरी आणि युनिक असं पॅटर्न तयार करते.
छान आहे ते.
तर ही आहे परी साडीची, परी कंपनीची साडी, सॉरी.
खूप छान आहे.
हा लेबल पाहून घ्यायचा. लेबल दाखवा मॅडम.
सगळं.
हा आहे परी कंपनीचा लेबल. साडीची फिनिशिंग अगदी अप्रतिम असते आणि खूप सुंदर साडी पाहिजे आपल्याला. हिच्यामध्ये तुम्हाला डार्क लाईट दोन्ही शेड बघायला भेटणार आहेत. मस्त अशी साडी आहे आणि ज्या लेडीजकडे जो कलर नसतो ना, तो ह्या कंपनीकडून भेटतो म्हणजे भेटतोच. अगदी आवडणारी साडी म्हणजे परीची साडी. मस्त अशी साडी दिसणार आहे. ऑल वर्क खडा आलेला आहे, छान असं सरोस्कीचा खडा असणार आहे आणि बॉर्डर पहा, किती अप्रतिम बॉर्डर आहे. साडी ड्रेप झाल्यानंतर नाथखुळा दिसणार आहे आणि साडीची प्राइस जाणार आहे फक्त 1600 रुपये. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करायचे आणि व्हॉट्सअप केल्यानंतर तुम्हाला या साडीचे सगळे कलर भेटून जाणार आहेत. आपल्याकडे या साडीचे 12 कलर सध्याला अवेलेबल आहेत. पटकन पटकन बुकिंग करायची आहे आणि साडी घरपोच भेटवायची आहे.